कधी कधी सगळ्यात सुंदर गोष्टी आपल्या डोळ्यांसमोर असतात आणि आपण त्यांच्याकडे बघायलाच विसरतो. दापोलीसारख्या प्रसिद्ध ठिकाणाच्या अगदी 15 किलोमीटर अंतरावर एक गुपित दडलंय, ज्याचं नावही बहुतेक लोकांनी ऐकलं नाही. ते म्हणजे सडवे गावचं विष्णू मंदिर. ही जागा म्हणजे अक्षरशः टाइम मशीन आहे. इथे येता येता आपण 800 वर्ष मागे जातो. सडवे गावातून एका छोट्या कच्च्या रस्त्यानं तुम्ही झाडीत उतरता आणि तिथं एका झाडीत लपलेलं देऊळ आणि प्राचीन जांभा दगडाची दीपमाळ तुमचं स्वागत करते. तुम्ही इथे पोहोचताच तुमच्यासमोर उभी ठाकते काळ्या दगडात कोरलेली 4 फूट उंचीची इतकी सुंदर विष्णू मूर्ती की क्षणभराला श्वासही थांबतो. ही मूर्ती केशव रूपाची आहे. कसं ओळखायचं तर मूर्तीच्या हातात पद्म, शंख, चक्र, गदा असा प शं च ग क्रम आहे आणि हा संकेत आहे विशिष्ट विष्णू अवताराचा. फक्त मूर्तीच नाही, मागच्या प्रभावळीवर कोरलेले दशावतार, दागिन्यांची बारकाई, पायातील वाळे, गळ्यातला माळा, सगळं इतकं सूक्ष्म की वाटतं कलाकाराच्या हातात जादूच होती. एक गरुडाची मूर्ती इथे आहे, फक्त 1 फूट उंच, पण त्याची मुद्रा, उभं राहण्याची ती आदरयुक्त शैली, ते सगळं पाहिलं की असं वाटतं ती मूर्ती आत्ताच बोलायला लागेल. आणि इथेच भेटतो एक शिलालेख, कोरलेला आहे देवनागरी, आणि तो काय सांगतो माहितीये? सुवर्णकार कामदेवाने ही विष्णू मूर्ती घडवली आणि शके 1127 म्हणजेच इसवी सन 1205 मध्ये उत्तर शिलाहार राजा केशी राजाच्या काळात देवू गिनायक नावाच्या प्रधानाने मूर्तीची प्रतिष्ठापना केली. म्हणजे तब्बल 815 वर्ष जुना पुरातत्व वारसा आणि आपण आजही तो पाहू शकतो. कोकणात विष्णू मूर्तीची परंपरा कमालीची आहे. दिवेआगरचं सुंदर नारायण, शेडवईचं सप्तेश्वर, कोळीसरेचं लक्ष्मी केशव मंदिर, पण सडवे विष्णू मंदिराला जी शांत निवांत भव्यता आहे ती सहसा कुठे सापडत नाही. पण एकच गोष्ट, इथे पोचायचं असेल तर नुसती सेल्फी काढायच्या मोहात नाही पडलं पाहिजे. डोळे उघडे ठेवा, मन सजग ठेवा, कारण ही फक्त एक मूर्ती नाही, हे आहे आपल्या संस्कृतीचं एक जिवंत दर्शन. तर पुढच्या वेळी दापोलीला गेलात तर फक्त बीच फिरत राहू नका, इतिहासाच्या या जिवंत तुकड्याला नक्की भेट द्या.